आई शपथ, सगळं डायरेक्ट आहे भाई इथे तर. काय ऐकत नाही वा बोल एकदा. क्या बात आहे. पनीर पकोडा पण आम्ही ऑर्डर केलाय. पनीर पकोडा पण आम्ही ऑर्डर केलाय इकडे. विसरलो पनीर पकोडा सांगायला. इथे एका ॲपल गार्डनमध्ये आलोय जे पूर्ण सुकून गेलंय, because यांचा सीझन जून जुलैचा असतो वाटतं, मे जून जुलैचा. आणि हे बघा, सध्या अशी ह्या झाडांची अवस्था उडाले. हे सगळं इथे ॲपल गार्डन आहे. इथे फक्त ज्यूस प्यायला भेटतो, फ्रेश ज्यूस इथे प्यायला भेटतो बस. हे ते ॲपल टेस्ट करवतात आणि ज्यूस पण देणार आहेत हे लोक. बघू आपण काश्मीरी ॲपल.
खाओ खाओ, दो तीन पीस खाओ, पूरा दो पीस।
नहीं नहीं चले, नहीं नहीं चलेगा. वाह,
ये ना
कैसा है जूस?
50 रुपीज एक ही तो बनाओ.
एक दे दो, एक दे दो ना. ॲपलला एकदम टेस्ट भारी आहे, एकदम जबरदस्त टेस्ट आहे. आता ते ज्यूस बनवून देतात आम्हाला. मग कसे ओरिजिनल ॲपल आहेत हे लावलेत शोपीस म्हणून. बिना साखरेचा असं एकदम चांगला लागतं असं बोलतात हे.
प्राइस विचार पहिली.
50 रुपयाला एक बोलला, पण ॲपल पण 3-4 टाकले.
जाऊ दे, काय विचारायचं तुला विचार.
बघू जरा.
तू घे ना. घेतलाय सगळ्यांनी.
बिना साखरचा अति गोड आहे, अति गोड. साखरेची गरज पण नाही. गरज आहे साखरेची.
ये कोई चीज है सर.
फायनली आता आम्ही Srinagarला पोहोचलो आहे आणि आता आम्ही सध्या इथे आलो आहे आपलं बॉटनिकल गार्डनला. बरेच गार्डन आहे तिकडे फिरण्यासारखे. आम्ही लोक जास्त बघणार नाही आहोत. अगोदर आम्ही Dal लेकला जाणार होतो, पण सूर्य असा एकदम प्रॉपर डोक्यावरती असल्यामुळे विचार केला थोडा तो एका साईडला आल्यावरती फोटो चांगले येतील, मग थोड्या वेळाने जाणार आहोत आम्ही. अगोदर आम्हाला वाटलं होतं की इथे एवढी थंडी नाही आहे, किंवा नसेल एवढी थंडी असं एक्सपेक्ट केलं. आम्हाला हॉटेलवरती पण बोललं गेलं होतं की Srinagar ला एवढी थंडी नसेल, पण ॲक्च्युली अति थंडी आहे इथे पण, त्यामुळं फुल प्रॉब्लेम झाला आहे, कारण की मी जॅकेट वगैरे काय जवळ घेतलं नाही. Dal लेकमध्ये तर मला वाटतं अजून जास्त थंडी असेल. तर आता आम्ही सध्या शिकारा राईड करायला आलो आहे आणि हे चालू झालं आहे शिकारा राईड आमची. हे ते मम्मी पप्पा आणि सिद्धेश. सध्या आता आम्ही शिकारा राईड मस्तपैकी करणार आहोत आणि शिकारा राईडची इकडे एक फिलिंगच वेगळी आहे डल लेकची, एकदम भारी वाटतंय.
Give me midnight. You whip up my appetite. Don't leave me here high and dry. Oh, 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 oh.
तर आता आम्ही इथे आलेलो मार्केटमध्ये, मीना बाजार. काय तृप्ती नाव आहे? मीना बाजार. मीना बाजार मार्केटमध्ये आलो आहे, जे काय बोलतात त्याला, फ्लोटिंग मार्केट आहे इकडचं फेमस Srinagar चं. हे बघा, हे सर्व मार्केट आहे डल लेकमध्येच. हे इथून स्टार्ट झालं आहे मार्केट, अजून पुढपर्यंत आहे. पण इथे खूप महाग आहे सर्व, घ्यायच्या पहिले 10 वेळा विचार करा. हा तृप्ती काय बोलते मम्मी, काय म्हणायचं, काय घ्यायचं एकदम तुला?
ना मला इथं काय नकोच वाटतं.
खूप जास्तच महाग आहे सर्व गोष्टी इकडे, असं घेण्यासारखं नाही, ओव्हर प्राईस आहेत.
ओव्हर प्राइस है.
हे आपल्या इथे भेटणार खूप तुम्हाला स्वस्त आणि मस्त.
ठीक है, करके बैठो आराम से.
हे आता आम्ही चाललो आतमध्ये परत आमच्या शिकारामध्ये.
आप बैठो, चलो जाओ उधर फोन.
पप्पा ह्या साईडला बसा तुम्ही, आम्ही तिकडे बसतो. हा.
आराम से आराम से.
हे ते इथेच बनवत आहेत, कॉफी बनवतात, चहा, ह्या काश्मीरी कावा जो पितोय मी. आणखीन अजून आहे हॉट चॉकलेट आणि बरंच काय काय तिकडे. कॉफी पण बघा मजबूत बनवतोय भाई इथेच. सध्या आम्ही इथे एक थांबलो आहे कॅफेमध्ये शिकारावरतीच.
नहीं, ये नहीं पहनती.
इथे आम्ही घेतलं आहे सँडविच, फ्रेंच फ्राईज घेतलं आहे आणि काय घेतलं आहे अजून खायला आपण, व्हेज बर्गर घेतला आहे. आणखीन अजून बघू अजून काय घेतलं आहे आपण, peri peri French fries, veg burger वगैरे घेतलं आहे, शाही कावा वगैरे घेतलं आहे.
Peri peri French fries, शाही कावा.
आता पियालो कावा, ह्या जरा वेगळा असणार तो बोलतोय, खजूरवाला असणार, खजूरवाला. तर आता बघू आता कसा देतात ते.
काय कुठे?
मम्मी तुला काय खायचं आहे इकडे?
बोल मी बोल, कुछ तो बोल.
काहीच नको मला.
बस, मम्मीमुळे आम्ही इकडे थांबलोय. मम्मीला फ्रेंच फ्राईज खायचे आहेत म्हणून, आणि मम्मी बोलते काहीच नको खायला. आणि इथे नशीब आम्ही स्टे नाही केलाय, खूप जास्त थंड वाटतं इथे.
नाही नाही, खायचंय ना मला. सांगतो काय खायचंय.
हा भाई सांग,
पनीर पकोडा.
क्या बात आहे. पनीर पकोडा पण आम्ही ऑर्डर केलाय. पनीर पकोडा पण आम्ही ऑर्डर केलाय इकडे. विसरलो पनीर पकोडा सांगायला.
वन साइड भाई.
तृप्ती ते रील बनवायची तिला Bhumro घुमरोवाली, त्यामुळे ती चेंज करते कपडे. नको तर हिलाच घालवतो एकटीलाच.
मी गाड्या घे.
सिद्धूला पण घाल, सिद्धू पण नाचेल रे Bhumro घुमरो.
ए आता शिद्याचं काढू का? ए हा शिद्याचा फोटो काढ.
थांबा काढू, थांबा थांब थांब, हे थांबवतील ना होट.
थांबा तुम्ही, थांबा.
ज्वेलरी विलरी सगळं बोट मध्येच चालू आहे, कुठे उतरायची गरज नाही,
केस तर वर घ्या.
सर्व इकडेच. जर नाही नाचलीस बरोबर तर बघ गाणं नाही लावणार डायरेक्ट.
डायरेक्ट कशी नाचणार गाणं लावल्याशिवाय?
ठीक आहे, आपण गाणं लावू. तो कानातला कापूस काढ. आई शपथ, सगळं डायरेक्ट आहे भाई इथे तर. काय ऐकत नाही. हा बोल एकदा.
हा काश्मीरी आली. आता संध्याकाळी काकूच्या दोन चार शिव्या
आता फुल ओरिजिनल खुश झाले हा तृप्ती, आता खुश झाले, आता खुश झाले तृप्ती.
आम्ही जास्त खुशी नको.
Dal lake करून आता आम्ही हॉटेलमध्ये चेक इन करेल आणि त्यानंतर आम्ही बाय वॉकिंगच, सिटीमध्ये असल्यामुळे बाय वॉकिंग काय साईट सीइंग असेल तर करू शकतो. गाडीने पाहिजे तर गाडीने पण करू शकतो, पण शक्यतो आम्ही आज इथेच शांत बसणार आहोत. इच्छा नाही काय फिरायची खरं सांगू तर, वैताग आला जाम आता. कारण की उद्या आणि परवा परत आम्हाला उद्या गुलमर्गला जायचं आहे, परवा परत सोनमार्गला जायचं आहे. त्यामुळे 2-3 दिवस तर पूर्ण आता हेडेक असणार आहे. आणि बर्फामध्ये फिरून फिरून प्रॉब्लेम होतो आहे, हातपाय एकदम असे आखडून जातात. सध्या आम्ही ह्या हॉटेलमध्ये राहणार आहोत. हे ह्याचा रिसेप्शनचा एरिया हा इथे आहे. इथे आतमध्ये जेवणासाठी जागा आहे. सध्या मी वेट करतोय, ते आमची बुकिंग चेक करत आहेत. तर आता आम्ही आलो इथे. हा आमचा रूम, तो वाला मम्मी पप्पा तिकडे राहतील. रूम आहेत मस्तपैकी मोठे आहेत, त्या हॉटेलपेक्षा तरी चांगलेच आहेत. बरं वाटते बघून की 3 दिवस आम्ही इथे राहणार आहोत. आणि इथे इन्व्हर्टर आहे मस्तपैकी, काय टेन्शन नाही आता.
नाही, तुम्हाला हवे.
बाथरूम स्लीपर्स नशीब आहेत, ऑलमोस्ट सेम आहेत, मोठे मोठे आहेत. इथे पण सेम तेच इन्व्हर्टर आहे, ते एक बरं आहे, ॲटलिस्ट सुखाशी राहू. सध्या आता मी सामान आत टाकतो. तर आता मी सध्या इथे जेवायला आलो हॉटेलमध्ये. सलाड आहे आणि इथे परत आहे हे ग्रीन पीस सूप, हा इंडियन येल्लो राईस म्हणजे पुलाव असेल हा, मूग डाल, नॉर्मल डाल, मसाला पनीर आहे, त्यानंतर ह्या सोया चाप आणि यांचं काहीतरी स्वीट आहे, डेझर्ट. आणि ज्यांना नॉनव्हेज खायचं आहे त्यासाठी नॉनव्हेज आहे. माझ्या आयुष्यात मी हा पहिल्यांदा सूप पिणार आहे. हा ग्रीन पीस सूप आहे, त्याचा मी रिव्ह्यू देतो तुम्हाला. पिऊ शकत नाही.
-5 stars.
हा -5.
-5.
आपला मस्त जेवायला आहे, हलकं फुलकं खाऊच बस. तसं ते आजसाठी एवढंच. जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. उद्या आपण जाणार आहोत गुलमर्गला आणि परवा आपण जाणार आहोत सोनमार्गला. ही सर्व उद्याची तयारी करून ठेवली मी, ज्याने मला उद्या कपडे जास्त शोधायला लागणार नाहीत आणि लगेच भेटतील. आणि ही परत परवाची पण तयारी करून ठेवले.